नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज महाराष्ट्र राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. मला सांगताना खूप आनंद होत आहे की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी तसेच त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात 28 जून 2023 रोजी मान्यता देण्यात आली आहे. या योजनेमार्फत महाराष्ट्रातील राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिना 1500 रुपये असा आर्थिक लाभ DBTद्वारे देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, या योजनेअंतर्गत एकूण 3000 रुपये सरळ या महिलांच्या बँक खात्यात आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, या लाडक्या बहीण योजनेचा दुसरा हप्ता म्हणजेच 1500 रुपयाची पुढील रक्कम कधी मिळणार, या योजनेअंतर्गत महिलांना प्रतीक्षा लागलेली होती. पण मित्रांनो, आता तुम्हाला सांगताना खूप आनंद होत आहे की ही रक्कम येणाऱ्या ह्या तारखेला वितरित करण्यात येणार असून सरळ महिलांना ही रक्कम DBT प्रणालीद्वारे म्हणजेच ज्या बँक खात्याशी त्यांचे आधार संलग्न असेल अशा खात्यात वितरित करण्यात येणार आहे. तर मग मित्रांनो, चला आपण जाणून घेऊया की ही रक्कम नेमकी किती तारखेला वितरित केली जाणार. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करणे विसरू नका, कारण आपण आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन योजना तसेच शेतकरी योजनांविषयी माहिती देत असतो. तर चला मग देर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, लाडकी बहीण म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी उशिरा अप्लाय केले होते म्हणजेच उशिरा अर्ज केलेला होता, अशा महिलांना येणाऱ्या 25 सप्टेंबर रोजी म्हणजेच काही दिवसात सरळ त्यांच्या बँक खात्यात ही रक्कम वितरित करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, तसेच ज्या महिलांना 3000 रुपयांची रक्कम मिळालेली आहे अशा महिलांना 1500 रुपयाचा पुढील हप्ता याच दिवशी मिळणार आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. तर मग मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच नवीन योजनेसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.